कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल.
बच्चू कडू यांचं एक महत्त्वाचं विधान आहे, निष्ठा ठेवा तर बापावर, मायेवर, पक्षावर ठेवू नका. हे वचन केवळ एक वाक्य नाही, तर खोल विचारांना स्पर्श करणारा संदेश आहे. कुटुंब, मुळे आणि आपल्या आदर्शांवर असलेली निष्ठा हीच खरी निष्ठा असते. आपण जेव्हा सत्तेवर, राजकारणावर आणि पक्षांवर निष्ठा ठेवतो, तेव्हा अनेकदा आपलं खरं उद्दिष्ट आपण विसरून जातो. राजकारण बदलतं, सरकारं बदलतात, पण आपल्या कुटुंबाची साथ आणि तत्व कधीच बदलत नाहीत. धर्म आणि जातीच्या नावावर राजकारण करणाऱ्या नेत्यांना सामान्य जनतेचे हक्क आणि गरजा दिसत नाहीत. ही धर्म किंवा जातपातीची लढाई नाही, ही आर्थिक अन्यायाविरुद्धची लढाई आहे. आम्ही तुमच्या हक्कांसाठी लढत आहोत. आजच्या सत्तेचे आणि राजकारणाच्या गुलामगिरीत अनेक नेत्यांनी गरीब शेतकरी आणि कामगार वर्गाचे हक्क दुर्लक्षित केले आहेत. हे असे लोक आहेत जे कायमच भांडवलदारांच्या चरणी लीन झाले आहेत. 8 दिवसांची उपासमारी हा एक प्रबळ निर्धार आणि त्यागाचं प्रतीक आहे. बच्चू कडू यांनी ठामपणे सांगितलं, आम्ही कामगारांच्या, शेतकऱ्यांच्या आणि गरीब जनतेच्या हक्कांसाठी लढत आहोत. ही केवळ धर्म आणि जातीवादाविरुद्धची नाही, तर आर्थिक समानतेसाठीची लढाई आहे. खरी निष्ठा ही नेहमी त्यांच्यावर असावी जे तुमच्या सोबत असतात. धर्म, जात किंवा सत्तेच्या नावावर ठेवलेली निष्ठा ही क्षणभंगूर असते. शेवटी निष्ठा असावी ती आपल्या कुटुंबावर, आपल्या तत्वांवर आणि आपल्या मुळांवर. हीच खरी निष्ठा असते. KK न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल कुमार जैन, अलिबाग.
मग आमची लढाई कुठे जाणार आहे का कष्ट करणाऱ्या लोकांची? ज्याला दोन पाय नाही, त्याचं घर अजूनही झालं नसेल, तर हे लढाई लढन कोण? या लढाईसाठी मशाल हाती घेणार कोण? आणि म्हणून महाराष्ट्रभर फिरतोय मी. 8 दिवस अन्नत्याग आंदोलन केलं, फक्त पाण्यावर राहिलो. मग आमच्या शेतकऱ्याची कर्जमाफी असेल, माझ्या मच्छीमारांना अजूनही जो खरा पारंपरिक मच्छीमार आहे त्याच्या घरी पैसे किती आहे मोजले पाहिजे. आणि यांत्रिकरण ज्यांनी घेतलं आणि जे ठेकेदार झाले, मोठे व्यापारी आले, त्यांना पैसा किती कमावला त्या समुद्रावर, हे तपासलं पाहिजे का नाही पाहिजे? आम्ही परंपरागत आयुष्य गेलं, आमच्या पिढ्याना पिढ्या जिथं मेल्या तिथं आम्ही पाहतोय अजूनही गारद होऊन गेलोय. जे सगळ्यात जास्त हाय प्रोटीन देतं तो माझा मच्छीमार मात्र त्याच्यापासून अलिप्त कसा राहतं, त्याच्या घरी पैसा का येत नाही, याचं गणित मांडता आलं पाहिजे. आम्ही बसलोय पक्षाची गुलामी करत. आम्ही तर गावागावात पाहतो ना भाऊ, हे लढाई का थांबली? श्रीमंताची आणि गरिबाच्या लढाईमध्ये जाती धर्म का आणला गेला? पार्टी का महत्वाची राहिली? आमची मानसिकता बदलवली राज्यकर्त्यानं. बाप मेला तरी बेहत्तर, नेता जिवंत राहायला पाहिजे.
आमच्या डोक्यात तसंच आहे. पार्टी महत्वाची झाली तुम्हाला, बाप महत्वाचा नाही आहे. ज्या दिवशी बाप महत्वाचा वाटेल ना तेव्हा नेता आम्ही पाहतो रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. बापाची माझ्या मायची लढाई लढायची आम्हाला. जी माय आम्हाला 9 महिने पोटात ठेवतं आणि जगवतं, त्या 9 महिने ठेवणाऱ्या माझ्या मायची हालत काय आहे, तिचे काय स्वप्न आहे, तिचे स्वप्न कसे रंगवता येईल, त्या माझ्या मायला सुखी कशी ठेवता येईल. 1500 रुपयानं कोणती माय सुखी होऊ शकत नाही. भावाचं लुटाचं लाडकी बहिणी म्हणून 1500 देत असाल तर हरामखोर याद राखा, तुमचे ते पैसे आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. भावाला लुटून आम्ही पाहतोय, बहिणीला देणारं दान दान होऊ शकत नाही. आणि ही जी काही आम्हाला मूर्ख बनवायचं काम चालू आहे त्याच्यावरच प्रहार करायचा आहे आम्हाला, यावरच प्रहार करायचा आहे. म्हणून या लढाईमध्ये आम्ही जे 28 तारखेला आंदोलन ठेवलं त्या मच्छीमारांसाठी साधं घर नाही. मी तिथं गेलो तो तांडेल राहतोय आमचा, मच्छीमारांची चाळ आहे मुंबईतली, बाजूला मंत्रालय आहे हो, पण तिथले घर नाही बदलले. उद्योगपत्यांच्या बिल्डिंग 40 मजल्या झाल्या आणि मच्छीमार मात्र अधिक खाली तिकडे खड्ड्यात झाले लागलेला. जो मूळ मुंबईकर आहे तो गायब आहे आणि दुसराच येऊन आम्ही पाहतोय तिथं मोठे होताना पाहतोय. त्यांच्या श्रीमंतीसोबत आमची श्रीमंती वाढायला नको का रे? आमची श्रीमंती वाढायला नकोय. मुंबईच्या अगदी हाकेच्या अंतरावर असणारी अलिबागाची अवस्था काय? म्हणजे एका इकडे देशाची आर्थिक राजधानीच्या बाजूने असणारी थोडी सावली जरी पडली असती तर अलिबाग अधिक चमकलं असतं. त्यासाठी लढाई लढली पाहिजे आम्ही. आणि या सगळ्या गोष्टीवर विचार करावा लागणार आहे. माझ्या दिव्यांगासाठी जे काही आम्ही लढलो, तुम्ही लक्षात घ्या. मला आठवतंय अजूनही की मी जेव्हा विधानसभेचे सगळं कामकाज तपासलं तेव्हा दिव्यांगासाठी कोण भाषण करत होतो सभागृहात, कोण लक्षवेधी टाकला, एकही नाही. 70 वर्षाच्या विधानसभेच्या इतिहासामध्ये त्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, बोलता येत नाही. ती माय माऊली आमची जिनं पहिले स्वागत गीत म्हटलं ती अंध होती, तिला दिसत नाही. एका दिवसात तिनं स्वागत गीत तयार केलं. केवढी कला आहे, केवढी ताकद आहे बघा. आमच्या कोळी समाज, आमच्या बहिणीनं अतिशय चांगलं नृत्य इथं केलं. लक्षात घ्या, त्यांच्या कलेलाही महत्व नाही. आणि मग ही लढाई लढताना मी विधानसभेत जेव्हा तपासलं तेव्हा एकही आमदार तुमच्यासाठी दिव्यांगासाठी बोलताना मला दिसला. बोललाय तो त्या शाळेतल्या कर्मचाऱ्यासाठी. दिव्यांगातल्या शाळा, त्याचे कर्मचारी, त्याची विद्यार्थ्याची संख्या याचे लक्षवेधी दिसतं, पण दिव्यांगाला 600 रुपयात होत नाही रे. आज 2500 जरी दिले तर महागे कुठे गेले?
काय अवस्था? रिटायर झाल्यानंतर 1.5 लाख रुपये. मी आमदार रिटायर आहो, मी 4 वेळेस निवडून आलोय आणि मला आता 75,000 रुपये महिना भेटतं. रिटायर म्हणजे निवडून नाही आलो तरी पेन्शन भेटतंय आम्हाला 75,000 रुपये. ज्या आमदाराचा पगार 2010 मध्ये 70,000 होता, त्या आमदाराचा पगार 3.5 लाख रुपये झाला. म्हणजे मतं आम्ही त्यांना मारले, निवडून आम्ही आणलं आणि पगार आमदाराचा वाढला, आमचं काय भेटलं? कारण झेंडा महत्वाचा आहे, तुम्हाला पार्टी महत्वाची आहे. बाप मेला तरी बेहतर, पण नेता जिवंत राहिला पाहिजे. ही मानसिकता ना ती डोक्यातली काढून टाका. आम्ही हे ठरवलं पाहिजे का आमचं कुठं भलं आहे ते सांग. निवडणुकीत जात सांगून मत मागायला आला तर मत भेटणार नाही, पार्टी सांगून मत मागायला आला तर मत भेटणार नाही. आमचं भलं जर कायच्यात होत असेल तरच आम्ही मत मारणार, एवढं म्हटलं तरी काम जमणार आहे. पण हेही म्हणता येत नाही आम्हाला. आमचं डोकं म्हणजे भुसा झालेला आहे, शरीराने दिसतोय आम्ही, पण त्या शरीरातल्या वरते जे डोकं आहे ना ते कोण चालवतं ते बघा ना पहिले. आज गरीब गरीब का होत चालला आणि श्रीमंत श्रीमंत का होतं, याचं तर्क शोधून काढलं पाहिजे आणि हे अर्थकारण शोधलं पाहिजे. त्याच्याशिवाय काही भलं नाही आहे. 7.5 लाख कोटीचं बजेट मुंबईच्या राजधानी, राज्याच्या राजधानीतून मुंबईत मांडल्या जातं. 7.5 लाख कोटी म्हणजे अलिबागच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये घरात पैसे टाकले ना तरी ते घरं कमी पडेल, एवढा पैसा राज्याला येतं. पण आमच्यासाठी किती खर्च होतं?